चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बी एस सी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आता कॅनडाकडूनही भारतीयांवर निर्बंध. कॅनडामध्ये करिअर घडवण्याचे तसेच शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांसाठी आता परिस्थिती बदलली आहे. सरकारी आकडेवारीनुसार कॅनडाने परदेशी विद्यार्थ्यांच्या व्हिसावर नियंत्रण आणले आहे, ज्याचा सर्वाधिक फटका भारतीय विद्यार्थ्यांना बसला आहे. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला कॅनडाने सलग दुसऱ्या वर्षी आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या परवान्याची संख्या कमी केली. तात्पुरत्या स्थलांतरितांची संख्या कमी करणे आणि व्हिसा फसवणुकीला आळा घालणे हा यामागील उद्देश असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय विद्यार्थ्यांचे सुमारे चौऱ्याहत्तर टक्के व्हिसा अर्ज फेटाळण्यात आले. या उलट ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये हा आकडा बत्तीस टक्के होता. इतर देशांच्या तुलनेत एकूण परदेशी विद्यार्थ्यांच्या अर्जांपैकी सुमारे चाळीस टक्के अर्ज फेटाळले गेले, तर चीनच्या विद्यार्थ्यांचे केवळ चोवीस टक्के अर्ज फेटाळले गेले. याच काळात भारतीय अर्जांची संख्या देखील घटली आहे. त्यामुळे आता भारतीय विद्यार्थ्यांसमोर पेचप्रसंग निर्माण झाला आहे. राज्य सरकारमध्ये खुर्चीसाठी युद्ध सुरू असल्याची टीका. राज्य सरकारमध्ये खुर्चीसाठी युद्ध सुरू झाले आहे, अशी टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांनी केली आहे. मंगळवारी सकाळी त्यांनी बेळगावात पत्रकारांशी संवाद साधला. राज्य सरकारमध्ये एका जागेसाठी युद्ध सुरू झाले आहे. सर्वांचे लक्ष बिहार विधानसभा निवडणुकीवर असल्यानंतर आता थोड्या दिवसांनी सर्वांना याबाबत उघडपणे कळेल, असेही ते म्हणाले. मी येडियुरप्पांचा मुलगा म्हणून उसाला आधारभूत किंमत जाहीर करण्यासाठी शेतकऱ्यांच्या संघर्षात सहभागी होण्यासाठी आलो आहे. कोण कोणत्या कारखान्यात आहे हे सर्वांना माहीत आहे. अधिकाऱ्यांनी साखर कारखानदारांशी चर्चा करून समस्या सोडवावी, असे ते म्हणाले.
मुडलगी तालुक्यातील गावात काही दिवसांपासून ऊस उत्पादक संघर्ष करीत आहेत. राज्य सरकारने पुढाकार घ्यावा आणि त्यांच्या न्याय मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी आहे. जेव्हा राज्य सरकार प्रतिसाद देत नाही तेव्हा आपल्याला विरोधी पक्ष म्हणून पाठिंबा द्यावा लागणार आहे. म्हणून मी सर्व पक्षीय नेत्यांशी चर्चा करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येथे आलो आहे, असे ते म्हणाले. मनपा आणि रहदारी पोलिसांकडून अतिक्रमण हटाव मोहीम गतिमान. शहर आणि परिसरात विविध ठिकाणी बाजारपेठेत अतिक्रमणे झाल्याचे दृश्य सातत्याने पाहावयास मिळते. मात्र आता महानगरपालिकेच्या पथकाने या विरोधात जोरदार मोहीम सुरू केली आहे. मागील आठवड्यापासून विविध ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत आहे. पुन्हा मंगळवारी सायंकाळी ही मोहीम गतिमान करण्यात आली. शहरातील विविध रस्त्यांवर ठाण मांडून बसणारे विक्रेते रहदारीला अडथळे निर्माण करतात. याबाबत महानगरपालिकेने दक्षता घेतली आहे आणि रहदारी पोलिसांनी त्यांना साथ दिली असून अतिक्रमणे हटवण्याची मोहीम गतिमान करण्यात आली आहे. त्यामुळे आता ही मोहीम कायम राहावी अशी अपेक्षा नागरिकातून व्यक्त होत आहे. ऊस दर विरोधातील आंदोलनाला वकील संघटनेचा पाठिंबा. यंदाच्या हंगामातील ऊसाला साडेतीन हजार रुपये प्रति टन दर देण्याच्या मागणीसाठी कर्नाटक राज्य रयत संघटनेसह विविध शेतकरी संघटनांनी आंदोलन सुरू केले आहे. ऊसतोड बंद आणि चक्काजाम आंदोलन सर्वत्र सुरू झाले आहे. त्याला सर्व थरातून वाढता पाठिंबा मिळत आहे. यंदा साडेतीन हजार रुपये द्या, अन्यथा संघटना थांबणार नाही. संघटनेची मागणी मान्य न झाल्यास ऊसतोड बंद आंदोलन करून रस्त्यावरची लढाई करण्यात येणार असल्याचे विविध शेतकरी संघटनांचे म्हणणे आहे. याला आता वकील संघटनेने देखील पाठिंबा दिला आहे. दी बेळगाव बार असोसिएशनच्या सदस्यांनी या निमित्ताने जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर केले. सध्या सुरू असलेल्या ऊसतोड आंदोलनाला वकील संघटनांनी पाठिंबा व्यक्त करून आपले निवेदन सादर केले. या संदर्भात बोलताना वकिलांच्या प्रतिनिधींनी सांगितले की कारखाने तोट्यात असताना राजकीय मंडळी इतर कारखाने चालवित आहेत. यंदा सोयाबीनलाही मातीमोल दर दिल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. याचा विचार सरकारने गांभीर्याने करावा, तसेच शेतकरी वर्गावरील अन्याय दूर करावा अशी मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे. त्याला वकील संघटनेचा पूर्ण पाठिंबा असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही सादर करण्यात आले. शहर आणि परिसरात तुलसी विवाहाचे सोहळे उत्साहाने साजरे. बेळगाव शहर आणि उपनगरात एकादशीच्या नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी विविध ठिकाणी तुळशी विवाहाचे सोहळे आयोजित करण्यात आले होते. यामध्ये सायंकाळच्या वेळी धार्मिक वातावरणात तुळशी विवाहाची लगबग सुरू होती. वृंदावन फुलांनी सुशोभित करण्यात आले होते. मंगलाष्टके आणि आकर्षक विद्युत रोषणाईने विवाह सोहळे पार पडले.
शहरातील विविध गल्ल्यांमध्ये तुळशी विवाहानिमित्त सकाळपासूनच लगबग सुरू असल्याचे दृश्य दिसून आले. आकर्षक रांगोळ्या काढून लक्ष वेधून घेण्यात आले होते. सायंकाळी भक्तिमय वातावरणात आयोजित कार्यक्रमांमध्ये कौटुंबिक वातावरणात नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये नागरिकांचा उत्साह अवर्णनीय असा होता. फटाक्यांची आतषबाजी करून उत्साहात हे सोहळे साजरे झाल्याचे दिसून आले. खानापूर शहरातील लक्ष्मी मंदिरात धाडसी चोरी. खानापूर शहरातील बुरुड गल्ली येथील मेदर समाजाच्या श्री लक्ष्मी मंदिरात मोठी चोरी झाल्याची धक्कादायक घटना सकाळी उघडकीस आली. चोरट्यांनी श्री लक्ष्मी देवीच्या अंगावरील सोन्या चांदीचे सुमारे चार ते साडेचार लाख रुपयांचे दागिने लांबवल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेमुळे खानापूर शहरात खळबळ माजली आहे. या संदर्भात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास मंदिराच्या समोरील दरवाजाची कडी तोडून ही चोरी केली आहे. दरवाजाची कडी तोडून मंदिराच्या आत प्रवेश केला आणि देवीच्या मूर्तीवरील तसेच मंदिरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांवर हात साफ केला. सकाळी मंदिराचे दरवाजे उघडल्यानंतर ही चोरी उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. गोव्यातील बांबोळी येथे अपघातात दोघा पर्यटकांचा मृत्यू. बांबोळीम गोवा येथे आज पहाटे सुमारे एक वाजण्याच्या वेळेस बांबोळी महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात दोन पर्यटकांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार एक टँकर उतारावरून येत असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. त्यामुळे दुभाजक ओलांडून तो दुसऱ्या बाजूला असलेल्या रस्त्यावर शिरला व समोरून येणाऱ्या कारवर आदळला. ही धडक इतकी जबर होती की कारचा पूर्णपणे चक्काचूर झाला, तर त्यामध्ये बसलेल्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये दिल्ली येथील बावन्न वर्षीय योगेंद्र सिंग यांचा समावेश असून ते कार चालवत होते. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांना गोवा मेडिकल कॉलेज येथे शवविच्छेदनासाठी हलवण्यात आले. प्राथमिक तपासात वेगमर्यादा ओलांडणे आणि वाहनावरील ताबा सुटणे हे अपघाताचे संभाव्य कारण असल्याचे पोलिसांनी सांगितले. याचा पुढील तपास सुरू आहे. अवजड वाहतूक रोखण्यासाठी कॅम्पमध्ये उपाययोजना. शहरातील कॅम्प विभागातून अवजड वाहनांची वाहतूक होऊ नये, त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडू नये यासाठी आता कॅन्टोन्मेंट बोर्ड तसेच मराठा लाईट इन्फंट्री यांच्या पुढाकाराने कमानी बसवण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. यापूर्वी देखील येथे कमानी बसवण्यात आल्या होत्या. आता पुन्हा एकदा मिलिटरी महादेवच्या बाजूने जाणाऱ्या रस्त्यावर कमानी बसवण्यात आल्या. दुपारी हे काम सुरू होते त्यावेळी या ठिकाणी वाहनधारक प्रतीक्षा करताना दिसून येत होते. सदर कमान बसवण्याचे काम सुरू असल्याने हा मार्ग बंद होता. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.